सुपर हेल्दी अशी ही चटणी तुम्ही वेगवेगळ्या पदार्थांसोबत खाऊ शकता. बघू शकता चटणीला रंग इतका छान येतो या आणि चटणीची कन्सिस्टन्सी बघा, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे आणि ही चटणी खायला अगदी चवदार लागते. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण अशी चटणी बनवतोय की जे तुम्ही वेगवेगळ्या पदार्थासोबत खाऊ शकता, जसं की घावणं आहेत, आंबोळी आहे, इडली आहे, डोसा आहे, उत्तप्पम आहे किंवा आपले आपण काय म्हणतो त्याला अप्पे आहे, त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. एवढंच नाही तर खूप घाई गडबडीत तुम्ही आहे आणि अशा वेळेस पटकन तुम्हाला काहीतरी खाऊन जायचं आहे तर ब्रेड असतील ना तुमच्याकडे तर तुम्ही ब्रेडवर लावून पण ही चटणी खाऊ शकता. अगदी हेल्दी आहे, कुठल्याही तेलाचा वापर या चटणीमध्ये आपण केलेला नाही आहे. सो अशी आपण चटणी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. पूर्ण नारळ घेतलेला आहे, ओला नारळ, त्याचे छोटे असे काप करून घेतले. एक छोटावाला कांदा घेऊन घेतला, त्याचे पण असे छोटे छोटे काप करून घेतले. आणि ह्या तीन लसणाच्या पाकळ्या आहे, चार हिरव्या मिरच्या आहे, थोड्या तिखटवाल्या मी त्याचे कट करून घेतलेले. कोथिंबीर इथे थोडी जास्त घालायची, बघू शकता मूठभर मी घेतलेली कोथिंबीर, तुम्ही अजूनही थोडी घेऊ शकता जास्त. स्वच्छ साफ करून घ्यायची आणि धुवून घ्यायची. छोटा एक चमचा मीठ आहे, थोडं कट मारून घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आहे. पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे लिंबूचा रस टाकून घेऊ. नारळ फोडल्यानंतर नारळातूनच निघालेलं पाणी आहे ते मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि हे अर्धा कप जे आहे ना ते साधं पाणी आहे ते मी टाकून घेतलं. खूप जास्त घालायचं नाही सुरुवातीला, अर्धाच कप मी टाकून घेतलं. आता याला आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी असं वाटलं तुम्हाला तर मध्ये मध्ये मी पाणी टाकणार आहे. बघायचं, परत मिक्स करायचं आणि छान अशी फाईन पेस्ट करून घेऊ आपण. बघूया उघडून. इथे मी थोडं ना थंड पाणी टाकून घेतलं होतं, थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं आणि ते पाणी मी टाकून घेतलं, त्याच्यामुळे रंग छान येतो. आणि तुम्ही बघू शकता आपल्या चटणीला मस्त रंग आलेला आहे, अगदी परफेक्ट हे टेक्स्चर आहे, कशालाही लागतं. म्हणजे ही चटणी तुम्ही खूप ठिकाणी वापरू शकता, इडलीसोबत खायला, डोशासोबत खायला. आणि बघा थिकनेस मस्त आलेला आहे. आणि इथे मी जवळपास एक ग्लास पाणी वापरलेलं आहे चटणी तयार करताना. आणि इथे आपली ही फ्रेश मस्त नारळाची चटणी पण अगदी तयार आहे. वाव. आणि तुम्हाला जर जरा एक्स्ट्रा फ्लेवर पाहिजे असेल ना तर तुम्ही याला तडका देऊ शकता, पण ही चटणी ना खरं तर विदाऊट तडकाच छान लागते. ही रेसिपी नक्की करून बघा, आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.